नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. एमडीच्या कारवाईने उमरेडकरांची उडवली झोप. एमडीच्या मुद्देमालासहित चार आरोपींना पोलिसांनी घेतले ताब्यात. मंगळवारी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास umred शहरातील बायपास चौकामध्ये नाकाबंदी दरम्यान एका स्कॉर्पिओमधून एम डी अंमली पदार्थासहित चार आरोपींना रंगेहात पोलिसांनी ताब्यात घेतल्याच्या वृत्ताने उमरेडकरांची झोपच उडवल्याचे दृश्य घटनास्थळी निदर्शनास येत होते. बायपास चौकात नाकाबंदी सुरू असताना खबरीच्या गुप्त माहितीवरून डीबी पथक उमरेडने एका पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओ क्रमांक एम एच तीस ए एफ एकेचाळीस एकोणऐंशीमधून एम डी अंमली पदार्थाची तस्करी सुरू असल्याची माहिती देत स्कॉर्पिओचा पाठलाग सुरू केला होता. का स्कॉर्पिओ मोहपा चौकामध्ये पोहोचली हे लक्षात येताच स्कॉर्पिओने भिवापूरच्या दिशेने वाहन वेगाने चालवणे सुरू केले, परंतु बायपास चौकामध्ये नाकाबंदीवर असलेल्या पोलिसांनी स्कॉर्पिओला लगेच ताब्यात घेतले. या वाहनाची तपासणी केली असता यात एम डी मेफेड्रॉन ड्रग्ज पावडरनी भरलेल्या एकूण सहा पारदर्शक प्लास्टिक पाऊच वजन दोन पॉईंट बहात्तर ग्रॅम तसेच लाल कॅपमधील पांढऱ्या रंगाच्या चार सिरम असा माल आरोपीजवळून जप्त करण्यात आला आहे. या घटनेत वापरण्यात आलेले वाहन स्कॉर्पिओ व आरोपींचे मोबाईल फोन असा एकूण पाच लाख आठ हजार ऐंशी रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी घटनास्थळावरून जप्त केला आहे. एमडीचा पंचनामा करण्याकरिता पोलीस विभागाने नागपूरवरून न्यायवैद्यक शास्त्राची म्हणजे फॉरेन्सिक सायन्सची चमू घटनास्थळी बोलवली होती. साधारण दोन तास या फॉरेन्सिक सायन्सच्या चमूने कसून तपासणी केली. यावेळी बायपास चौकात नागरिकांची तौबा गर्दी दिसून आली होती. घटनास्थळी पोलिसांचा चोख बंदोबस्तही दिसून आला होता. तसेच घटनास्थळी पत्रकारांना बातमी संकलन व चित्रीकरण करण्यासाठी मज्जावही करण्यात आला. हे विशेष. umred शहरातील विद्यार्थी अवस्थेतील तरुण एम डी, सिगारेट, गांजा अशा नशागंध व्यसनाधीन होत असल्याची बाब सध्या पुढे येत आहे. umred शहर हे नागपूरच्या वाटेवर नशाहीन होण्याची दाट शक्यता असून पालकांनी याकडे विशेष गांभीर्याने लक्ष देण्याचीही गरज असून याबाबतीत काही बाब निदर्शनास आल्यास तात्काळ याची माहिती पोलिसांना देणे आवश्यक आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपींमध्ये प्रज्वल लीलाधर माथने वय एकवीस वर्ष, राहणार मेंढा, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर. योगेश फुलचंद पवार वय अठ्ठावीस वर्ष, राहणार नाड शिवणपड, तालुका umred, जिल्हा नागपूर. अद्वैत वसंता हेडाऊ वय बत्तीस वर्ष, राहणार शिवनगर umred, जिल्हा नागपूर. निखिल अरुण कोईकर वय बत्तीस वर्ष, राहणार परसोडी umred, जिल्हा नागपूर अशी या तरुण आरोपींची नावे आहेत.
सदरची कारवाई ही श्री हर्ष पोद्दार, पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण, श्री अनिल मस्के, अप्पर पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण, श्रीमती वृष्टी जैन, उपविभागीय पोलीस अधिकारी umred, श्री धनाजी जळक, पोलीस निरीक्षक umred यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक किरण महागावे यांच्या नेतृत्वात पोलीस अंमलदार राधेश्याम कांबळे, रमेश खरकाटे, पंकज भट्टे, चेतन माहुलकर, गोवर्धन शहारे, सचिन हटवार यांनी ही कामगिरी यशस्वीरित्या पार पाडली आहे. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातमीचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता अभिलाष सोनूने, विशेष प्रतिनिधी, umred.